कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अडत्याला तुमचे पैसे पडत आहे असे म्हणत चोरट्यांनी व्यापाऱ्याकडून 7,80,000 रुपयाची रोख हिसकावून पोबारा केला. शुभम काजळे, राहणार आर्णी असे अडत व्यापाऱ्याचे नाव आहे. संभाजीनगरात वास्तव्यात असलेले बाबाराव काजळे यांचे कृषी उत्पन्न बाजार समितीत अडत दुकान आहे. सोमवारी खरेदी केलेल्या शेतमालाचा चुकारा शेतकऱ्यांना देण्यासाठी अडत व्यापारी बाबाराव काजळे यांचा मुलगा शुभम याने दुपारी 2:30 वाजता HDFC बँकेतून रोख 7,30,000 रुपयाचा विड्रॉल करून जवळ असलेल्या पिशवीमधील 50,000 व विड्रॉल केलेली रोख अशी एकूण 7,80,000 रुपये घेऊन दुचाकीने निघाला. मात्र मागावर असलेल्या 3 दुचाकीवरील 5 चोरट्यांनी पाठलाग केला. दाभडी रस्त्यावर चोरट्यांनी शुभमला तुमचे पैसे पडत आहे असा आवाज दिला. दुचाकी बाजूला थांबविताच चोरट्यांनी पैशाची पिशवी हिसकावून यवतमाळ रस्त्याने पोबारा केला. शुभम याने आर्णी पोलीस ठाण्यात तक्रार दिली. ठाणेदार केशव ठाकरे यांनी पथकासह घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. यवतमाळतून स्थानिक गुन्हे शाखा पथकाला पाचारण करण्यात आले. शुभमने रोख काढलेल्या HDFC बँकेतील CCTV फुटेजची तपासणी करण्यात आली. पुढील तपास ठाणेदार केशव ठाकरे यांच्या मार्गदर्शनात पोलीस करीत आहे. लूटमारीच्या या घटनेने आर्णी शहरात एकच खळबळ उडाली असून चोरट्यांच्या अटकेचे पोलिसांपुढे आव्हान उभे ठाकले आहे. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी रजनीकांत चिरमुल्ला यांनी घटनास्थळी भेट दिली.